श्री स्वामी समर्थ. मी Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो, स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. बघा, स्वामी सेवा करणं खूप कठीण असं काही नाही आहे. स्वामी सेवा म्हटलं की लोकं घाबरून जातात, पण स्वामी सेवा करण्याला कसलंही बंधन नसतं, कसल्याही मर्यादा नसतात. स्वामी सेवा अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. स्वामी सेवा करण्यासाठी मंदिरात, मठात, केंद्रातच जावं लागतं असंही काही नाही. तुम्ही घरच्या घरी स्वामी सेवा करू शकता. असे अनेक भक्त आहेत ज्यांची स्वामींवरती श्रद्धा आहे, स्वामींविषयी ऐकलं आहे, स्वामींची सेवा तर करायची आहे पण ती कशी करावी हे त्यांना माहिती नाही आहे. किंवा अनेक भक्तांना स्वामी सेवा जे करत आहेत त्यांना तर माहितीच असतं, पण तरीसुद्धा ज्या व्यक्तींना, ज्या भक्तांना स्वामींची सेवा घरच्या घरी कशा पद्धतीने करावं की जेणेकरून स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतील, तर तेच आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. बघा, स्वामींची सेवा करण्यासाठी सर्वात आधी तर आपल्याला स्वामींची मूर्ती किंवा फोटो असणं आपल्या घरामध्ये खूप आवश्यक आहे. म्हणजे त्यांचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असलं पाहिजे. तुम्ही गुरुवारच्या दिवशी स्वामींची मूर्ती किंवा फोटो घरामध्ये आणा, त्यांची स्थापना करा. सर्वात आधी अभिषेक करा, स्थापना करा, अष्टगंध महाराजांना लावा, अक्षता अर्पण करा, फुले अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती ओवाळा. सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये जे काही शाकाहारी सात्विक जेवण बनतं त्याचा नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवा. आता महाराजांची सेवा काय करायची हे मी तुम्हाला सांगते. तर सर्वात सोपी सेवा आहे श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा तुम्हाला जसा जमेल, जितक्या माळी जमतील तितक्या माळी जप करायचा आहे. म्हणजे जसे की 11 माळी तुम्हाला जप करायचा असतो, पण नाही तुम्हाला शक्य एकच माळ करा, पण मनापासून आणि श्रद्धेने करा. त्याचप्रमाणे तुम्ही 11 माळीसुद्धा करू शकता किंवा तुम्ही अखंड नामस्मरण करू शकता. दिवसभरामध्ये तुम्ही जेवढं काही काम करताय फक्त श्री स्वामी समर्थ नामस्मरण मनातल्या मनात केलं तरी ती सुद्धा सेवा महाराजांपर्यंत पोहोचते. महाराजांच्या समोर बसूनच 4-4 5-5 तास सेवा करावं असं काहीही नाहीये. तुम्ही अखंड जेव्हा तुमचं काम चालू आहे तेव्हा नामस्मरण करा, ती सेवा तर अतिशय प्रभावी आहे. तुम्हाला अजून सेवा करायची असेल तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत, जो की महाराजांचा आत्मा आहे, त्या ग्रंथामध्ये महाराजांच्या लीला वर्णित केलेला आहे. या ग्रंथातील दररोज 3-3 अध्याय तुम्हाला पठण करायचं आहे. असं साप्ताहिक म्हणजे 7 दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होतं. मग परत कंटिन्यू अशा प्रकारे नित्यसेवा तुम्ही महाराजांची करू शकता. तारक मंत्र हा जो महाराजांनी आपल्याला अमृता समान दिलेला जो प्रसाद आहे, हा जो तारक मंत्र जो आहे हाही तुम्हाला दररोज 11 वेळा म्हणायचा असतो. नाही तुम्हाला शक्य एकदा म्हणा. तुम्ही श्रद्धेने कुठलीही सेवा केली ना तर ती सेवा महाराजांपर्यंत पोहोचते. तुमची कुठलीही इच्छा असेल ती पूर्ण होईल, संकट असतील ती दूर होतील, महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. बघा, लहान वयापासूनच महाराजांचं नामस्मरण करणं, महाराजांच्या सेवेत येणं याला खूप नशीब लागतं.
आणि आत्ता या कलियुगामध्ये महाराज हे असे आहेत की ते आपल्याला लगेचच कुठल्याही संकटातून सहजरित्या तारून नेतात. आपली जी कर्म आहे, प्रारब्ध आहे, त्याचा भोग कमी कमी करण्यासाठी, ते भोगून भोगताना आपल्याला त्याच्या झळा बसू नये यासाठी महाराजांची सेवा करा. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी महाराजांची सेवा करा. आपल्याकडून काहीतरी आध्यात्मिक गोष्टी घडल्या पाहिजे यासाठी महाराजांची सेवा करा. दुसरं काहीही नाही. सेवा करत असताना तुम्हाला मांसाहार पूर्णपणे बंद करायचा आहे. पण जर समजा तुम्ही मांसाहार करत असाल आणि लगेचच ही सवय मोडत नाही, मग अशा वेळी तुम्ही काय करा की ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार आहात त्या दिवशी स्वामींची सेवाही करू नका, देवाच्या पाशीही तुम्हाला जायचं नाहीये, देवांना स्पर्शही करायचा नाहीये, त्या दिवशी तुम्ही सेवाच करू नका. आपण नॉनव्हेज दररोज तर खात नाही, मग दररोज तुम्ही सेवा करा, ज्या दिवशी नॉनव्हेज खाल त्या दिवशी सेवा करू नका. आणि तुम्हाला जर नॉनव्हेज बंद करायचं असेल तर तुम्ही नक्कीच महाराजांकडे प्रार्थना करा, महाराज ते नक्कीच बंद करून घेतील. अशा प्रकारे साधी सोपी सेवा करा. कोणाविषयी द्वेष ठेवू नका, कोणाविषयी मत्सर ठेवू नका, कोणावरती जळकट वृत्तीची भावना ठेवू नका, विनाकारण कोणाशी भांडू नका. त्याचप्रमाणे गोरगरिबांची मदत करा, संकटात असलेल्याला मदत करा, स्वामी सेवेचा मार्ग लोकांना दाखवा, ही पण खूप मोठी स्वामी सेवा आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.